हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap आणि काही breakout stock बघणार आहोत. तर आज मला breakout stock हे बऱ्यापैकी मिळालेले आहे. बऱ्यापैकी म्हणजे आपण जसे पहिले बघत असो तो बघत होतो तसे आपल्याला breakout stock आज मिळालेला आहे. व्हॉल्यूम खूप जबरदस्त आलेला आहे. तर चला मग वेळ न वाया घालवता फर्स्ट आपण निफ्टीचा चार्ट बघूया. तर निफ्टीच्या चार्टमध्ये आपण पॅटर्न आपण हे पहिल्यापासून बघत होतो की इन्व्हर्स हेड हे sorry head and shoulder pattern तयार झाला, ब्रेकडाऊन आला, ब्रेकडाऊन आल्यानंतर पुन्हा रिटेस्ट केलं, पुन्हा ब्रेकडाऊन आला. त्यानंतर बघा इथं इथं पुन्हा हा कंप्लीट झाला. इथं सपोर्ट लाईनला हा ब्रेकडाऊन ब्रेकआउट ब्रेक जो येणार होता ब्रेकडाऊन ते कंप्लीट झाला. नंतर आता इथं inverse head and shoulder pattern बनत आहे. Inverse head and shoulder pattern बनण्यासाठी निफ्टीला बावीस हजार आठशे पर्यंत यावे लागेल. हा इथं बघा रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथं ब्रेकआउट येऊ येऊ शकतो. मग आपण एकदाचा हा लोअर हाय क्रॉस केल्यानंतर पुन्हा एकदा निफ्टीमध्ये वरची लेव्हल आपण बघणार आहोत. पुढे आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये जर बघितलं तर बँक निफ्टी हा कधी किती दिवसापासून इथं कन्सोलिडेशन मध्ये, हे बघा मागच्या आपण आता ऑगस्ट महिन्यापासून बघत आहोत की या कन्सोलिडेशन मध्ये पडलेला आहे. कन्सोलिडेशन मध्ये म्हण म्हणण्यापेक्षा आपण एका स्ट्रेंड लाईन मध्ये बँक निफ्टी हा बघत आहोत. तर बघा इथं रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, इथं सपोर्ट, सपोर्ट, बँक निफ्टीने बघा इथं सपोर्ट घेतला, सपोर्ट. त्यानंतर बँक निफ्टी सुद्धा वरती गेलेला आहे. इथे एक असं म्हणू शकतो डब्ल्यू पॅटर्न बनल्यानंतर इथं ब्रेक थोडंसं रिकवर आल्यानंतर बघा ही जी ट्रेंड लाईन आहे इथं जे आपण मारलेली आहे ती जर क्रॉस केली तर बँक निफ्टी वरच्या लेवलला पंचावन्न हजार पर्यंत जाण्यास बँक निफ्टी हे तयार आहे. पुढे आहे आपण पुढचा आहे mid cap index. Mid cap index मध्ये बघूया. मिड कॅप इंडेक्स मध्ये सुद्धा इथं बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथं आपण सपोर्टची लाईन मारलेली होती. सपोर्टची लाईन इथं सपोर्ट घेतल्यानंतर बघा इथं सपोर्ट घेतल्यानंतर इथं छोटंसं असं head and inverse head and shoulder pattern तयार केलं. Inverse head and shoulder pattern तयार झाले नाही नंतर इथं ब्रेकआउट आलेला होता आणि आपण टार्गेट म्हटलं होतं जेवढा हेड तेवढा आपण टार्गेट म्हटलं होतं. नंतर हा जो लोअर हाय हा क्रॉस केल्यानंतर यामध्ये सत्तावन्न हजार पाचशे पर्यंत मिड कॅप निफ्टी हे जाऊ शकते. पण आताची जी सिच्युएशन आहे त्यामध्ये आपण आता बघत आहोत की इथं कन्सोलिडेशन करत आहे. एकदा आपल्याला इथं चोपन्न हजार तीनशे चौवेचाळीस पर्यंत मिड कॅप इंडेक्स हा जाऊ शकतो. पुढचा इंडेक्स आहे small cap index. Small cap index मध्ये बघा इथं जबरदस्त आपण इथं बघत होतो की इथं रेजिस्टन्स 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 इथं रेजिस्टन्स, नंतर आपण इथं सपोर्टची लाईन मारलेली होती. सपोर्टच्या लाईन नंतर इथं लोअर हाय लोअर हाय केल्यानंतर बघा इथं इथं एक पॅटर्न तयार झालेला आहे inverse head and shoulder pattern. आणि इन्व्हर्स हेड अँड शोल्डर पॅटर्ननुसार आपण म्हटलं होतं की जेवढं तेवढं जेवढं हेड तेवढं आपण टार्गेट आपण बघत असतो. तर इथं बघा ही जी लाईन आहे ही क्रॉस अजून क्रॉस क्रॉस केलेली होती. त्यानंतर इथं बघा कन्सोलिडेशन स्मॉल कॅप इंडेक्सचं सध्या सुरू आहे आणि सतरा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत स्मॉल कॅप इंडेक्समध्ये रॅली ही येऊ शकते.
पुढे आपण breakout stock बघणार आहोत. तर ब्रेकआउट स्टॉकमध्ये फर्स्ट Stock आहे गोदावरी पॉवर. तर गोदावरी पॉवर मध्ये बघा, इथं गोदावरी पॉवर मध्ये सुद्धा inverse head and shoulder pattern तयार झालेला आहे. इथं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. व्हॉल्यूम खूप जबरदस्त असा व्हॉल्यूम आहे. स्टॉकची प्राइस आहे दोनशे एक रुपये पंच्याहत्तर पैसे. आपण स्टॉकला आपण डीप मध्ये स्टॉप लॉस लावू शकतो. एकशे ब्याण्णव पर्यंत आपण स्टॉप लॉस लावू शकतो. आणि पुढे टार्गेट बघा, पुढचं पुढे आपण टार्गेट इथं इथं बघा, इथं रेजिस्टन्स दिसत आहोत, तर इथं रेजिस्टन्सची लाईन आपण मारू शकतो. इथं बघा, इथं दोनशे चौदा पर्यंत पुढचं पुढे जाऊ शकतो. नंतर इथं पुढचं टार्गेट आहे दोनशे सदोतीस पर्यंत, दोनशे पस्तीस ते दोनशे सदोतीस पर्यंत Stock हा जाण्यास तयार आहे. स्टॉकचे नाव आहे गोदावरी पॉवर. पुढचा Stock आहे S B F C. तर H D F C finance मध्ये बघा, इथं बघा रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, इथं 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 रेजिस्टन्स आणि इथं रेजिस्टन्स हा क्रॉस केलेला आहे. व्हॅल्यू सुद्धा जबरदस्त आलेला आहे. इथं सपोर्ट, सपोर्ट, सपोर्ट आणि स्टॉकची प्राइस आहे ब्याण्णव रुपये शहात्तर पैसे. इथं अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत स्टॉप लॉस लावून आपण एकशे दोन रुपयापर्यंत आपण टार्गेट हे बघू शकतो. पुढचा पुढचा आहे शहाण्णव पंच्याण्णव रुपये, त्यानंतर आपण शंभर रुपये, त्यानंतर एकशे सहा रुपयापर्यंत Stock हा जाऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे H B F C finance. पुढचा Stock आहे डीबी रिअल्टी. डीबी रिअल्टी मध्ये बघा, इथं inverse head and shoulder pattern, यामध्ये सुद्धा एक छोटंसं इन्व्हर्स हेड अँड पॅटर्न बनलेला आहे. इथं ब्रेकआउट आलेला आहे. ब्रेकआउट नंतर इथं व्हॉल्यूम खूप जबरदस्त आलेला आहे. व्हॉल्यूम जबरदस्त आल्यानंतर पुन्हा इथं इथं कन्सोलिडेशन केलं स्टॉकने. पुन्हा इथं बघा ट्रेंड लाईन क्रॉस करून आता Stock हा वरती जाण्यास तयार आहे. स्टॉकची प्राइस आहे एकशे एकाहत्तर रुपये सहा पैसे, एकशे सदुसष्ट पर्यंत स्टॉप लॉस लावू शकतो. एकशे हा पुढचा टार्गेट आहे एकशे त्र्याऐंशी रुपये, पुढचा स्टॉपला आहे पुढचं टार्गेट आहे एकशे चौऱ्याण्णव रुपये. अशा प्रकारे व्हॅलोर इस्टेट या स्टॉकचं नाव आहे. तसं एच डी बी रियालिटी सुद्धा याचं नाव आहे. पुढचा Stock आहे सुप्रिया लाईफ सायन्स. बघा सुप्रिया लाईफ सायन्स मध्ये बघा, हे बघा इथं रेजिस्टन्स, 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 रेजिस्टन्स आणि स्टॉकने आता क्रॉस केलेला आहे. आणि सपो इथं बघा व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेला आहे. स्टॉकची प्राइस आहे सातशे शहाऐंशी रुपये चाळीस पैसे, सातशे साठ रुपयापर्यंत स्टॉप लॉस लावून आपण बघा हा Stock आहे आता आपल्याला बघू शकतो Stock इथं बघा आठशे तीस रुपयापर्यंत Stock जाण्यास तयार आहे. त्यानंतर लाईफ टाईम हायला हा Stock जाऊ शकतो. तर अशा प्रकारे स्टॉकचे नाव आहे सुप्रिया लाईफ सायन्स. तर आपण आज nifty चा चार्ट बघितला, बँक निफ्टीचा बघितला, मिड कॅप बघितला, स्मॉल कॅप बघितला. तर ब्रेकआउट स्टॉक मध्ये आपण फर्स्ट Stock बघितला गोदावरी पॉवर. गोदावरी पॉवर मध्ये आपण चार्टचं analysis बघितलं. नंतर S B S C finance, T B realty आणि सुप्रिया लाईफ सायन्स अशा प्रकारे ह्याचे आपण चार Stock बघितले. तर या चार स्टॉकमधून तुम्हाला कोणता चार्ट हा चांगला वाटत आहे, व्हॉल्यूम सुद्धा खूप जबरदस्त आहे, तर यामध्ये कोणता Stock हा बेस्ट आहे तर हे कमेंट करून तुम्ही सांगू शकतात. तर अशा तर हे जे मी Stock सांगितले यामध्ये माझं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही, स्वतः तुम्ही स्टडी करून बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.